महाड तालुक्यातील आमशेत येथील रहिवासी अशोक पवार यांचं झोपडं काही दिवसापूर्वी पोलीस पाटील व ग्रामस्थ यांनी तोडलं होतं. अशोक पवार हे बेलदार भटक्या समाजाचे असल्या कारणामुळे यांचं झोपडं तोडण्यात आले असा आरोप पीडित असलेले अशोक पवार यांनी केला आहे. तसेच महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना याबाबत लेखी निवेदन दिले असता त्यांनी उलट बेलदार समाजावरच गुन्हे दाखल करीत करील अशी धमकी दिली. यामुळे संपूर्ण बेलदार समाज आक्रमक झाला असून आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक महाड येथे आमरण उपोषण सुरू आहे. पीडित असलेले अशोक पवार यांना न्याय मिळावा व एकतर्फी कारवाई करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्यावर कारवाई व्हावी याकरिता संपूर्ण बेलदार समाज एकवटला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असे बेलदार समाज बांधवांनी बोलताना सांगितले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
बेलदार समाजाचा राज्य प्रदेश उपाध्यक्ष विनोद जाधव. आमच्या बेलदार समाजाचे बांधव अशोक पवार यांची झोपडी आमच्याच गावातील पाटलांनी तोडली. त्यावरती आमच्याच गावाच्या पाटलांचे गावठाणामधील ज्या चाळी आहेत त्यांना माने साहेबांचं अभय आहे. अशा पद्धतीने गरीब बेलदार भटका समाजातील बांधवाला झोपडी तोडून त्याला शूद्र शूद्र म्हटलं जातंय आणि अशा पद्धतीने पाटलांवरती कारवाई करायची सोडून बेलदार समाजालाच अटक करायची मागणी जीवन माने साहेब करत होते. मग अशा जीवन माने साहेबांची एस आय टी चौकशी लावून आमच्या बेलदार समाजाची झोपडी बेलदार समाजाच्या झोपड्या तोडल्या नाही जाऊ म्हणून त्याची त्याची चौकशी झाली पाहिजे पाटलांची. त्याच्या आमच्या संदर्भाच्या त्या मागण्या आम्ही त्या बॅनरवरती टाकलेल्या आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.